काय भाव चालू आहे साहेब तुरीचा? तुरी केले ते आम्ही काल.
आहे तुरीचा भाव सात हजार शंभर.
हा?
सात हजार शंभर.
अय
काल एक जण
मागच्या महिन्यात तूर होती साडे दहा हजार रुपये ना, आता कुठून आणली स- सात हजार?
आत- आता शेतकऱ्याची माल यायला लागला.
मग काय खाणारे तोंड बंद झाले काय? हा
याला सागरराव लई अवघड आहे राव ही.
साहेब, वरनं जी भाऊ काय सरकार ठरवलं ते आम्ही बोलतो हो खाली.
काय
आम्हाला जास्त काय साहेब, वरनं जे काय येईल तेवढं आम्ही भावत असतोय.
सरकारी भाव ठरवतो काय
अहो, सरकारचा काय संबंध आहे त्याच्यात?
महिन्यात? हा?
सरकारचा काय संबंध आहे?
अहो का
कृषी मूल्य आयोग भाव ठरवतोय ह्याचा, आणि कृषी मूल्य जे आयोगात जी भाव ठरवणारी माणसं आहे ती ती काय डोक्यात पागल बिगल आहे ती का? अहो, अडीच महिन्याचं पीक आहे.
थांबा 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 काका, तुम्ही आता लय बोलू नका सरकारचं. ही तूर आहे आणि दुसरं शेतकरी मी बी गेल्या वर्षी उडीद केला होता.
हम्म.
उडदाचा हमी भाव आहे साडेसात हजार.
तीच सांगायला लागलोय ना मी.
कसं?
उडीद किती महिन्याचं पीक आहे?
अडीच महिने.
अडीच महिने.
अडीच महिन्यात उडदाचं पीक निघून जातोय, त्याचा भाव साडेसात हजार आहे.
हम्म, हम्म,
कष्ट कमी, सगळं रोजगार ही कमी त्याला, रोजबाजी जी काय लागते ती.
हम्म.
आणि तुरीचं सहा महिन्याचं पीक आहे राव, असं कसं बोलताय तुम्ही?
काका, तुरीला दोनदा खुरपावं लागतंय, चार वेळा फवारावं लागतंय आणि खातीच खटावं लागतोय त्याला.
हा, आणि खत घालावं लागतंय पुन्हा खालनं, कापणी न तीन कुठं जातंय त्याचं गणित?
फवारण्या वाढते त्या.
मग कृषी म्हणलं काय करतोय आणि ही मला काका ही भाव कुठे ठरते ही बघायचे हो.
तीच सांगायला तुम्हाला, कृषी मूल्य आयोग जी भाव ठरवतोय ती जरा डोक्यानं पागल आहे असं मला वाटतंय. कारण अडीच महिन्याच्या पिकाला साडेसात हजार आणि सहा महिन्याच्या पिकाला बी साडेसात हजार,
हं. काय चाललंय
असं असतंय का कुठं राव?
मग काका मला सांगा, साडेतीन हजाराचा फरक पडलाय मला.
विषयच नाही.
तूर मला आठवतंय मागच्या पंधरा दिवसात महिन्यात तुरीचा भाव होता साडे दहा हजार रुपये. मी कुरवाडीत फोन करून विचारलं होतं तुरीचा काय भाव चालू आहे, तर ते म्हणजे साडे दहा दहा चालू आहे.
बरोबर आहे,
आम्ही बाहेर साडेचारशे रुपये हजेरीने बायाकडून तूर कापलेले आहे.
ती तीनशे रुपये होती, साडेचारशे रुपये ती
करायला करणारा जर महाग आहे
विषयच नाही, वाढवूनच द्यावं लागतंय शेतकऱ्याचं मारायला नाही. प्रत्येक ठिकाणी शेतकरी खंडीत पिकडला जातो, पकडला जातोय.
आणि आणि ही तूर थोडी जर पुढे कापायला गेली तर शेंगा मनानं उलटते.
तडकतंय.
दुकानदार खिंडीत पकडतोय, रोजगार रोजगारी जी आहे ती ती खिंडीत पकडते ती. अहो, प्रत्येक जण शेतकऱ्याच्याच बोकांडी बसायला लागला, असं कसं चालायचं? आणि वरनं म्हणायचं शेतकरी जगाचा पोशिंदा आहे.
जगाचा पोशिंदा नाही, सरकारनं हे धोरण बदलायला पाहिजे. आम्हाला काय तुरीचा तीनशे रुपये भाव नाही पाहिजे, उडदाला बी आम्हाला दोनशे रुपये किलो भाव नाही पाहिजे.
बरोबर आहे,
आम्हाला ह्या तुरीला दहा हजार ते अकरा हजार रुपये भाव पाहिजे, तरच आम्हाला ही धंदा परवडतोय, नाहीतर तूर लावणं हे परवडत नाही.
बरोबर.
तूर आमची कापायच्या आधी साडे दहा हजार कापली न के- केली म्हणून तर तर साहेब लागलाय सांगायला सात हजार शंभर.
सातशे.
नाही, रिअलिटी आहे. सात सात हजार शंभरच भाव आहे. मला बी एक दोन जण म्हणले अशी. अरे म्हणलं गेल्या महिन्यात साडे दहा अकरा हजार रुपये भाव होता, आताच कसा कमी झाला? म्हणजे शेतकऱ्याचा माल बाजारपेठेत आला की लगेच भाव कमी.
कसं हो? नाही काका, सरकारनं हे खरं धोरण बदलायला पाहिजे.
विषय आहे का?
अहो लय कष्ट आहे तुरीला.
अहो जी गोष्ट आपण पोटच्या लेकराला एवढं जपत नाही एवढं आपण जपतो ह्या धानासनी, आणि ही पीक घेऊन आपण बाजारात गेल्यानंतर आपण अं, गुलाम असल्याने असं उभं राहायचं आणि भाव जे काय
काका मला खरं सांगतो, सरकारचं हे धोरण अत्यंत चुकीचं आहे.
एकदम चुकीचं आहे.
झालंय काय, तुरीला आता ह्या एका क्विंटाला साडेतीन हजार रुपये तोटा. ह्या धोरणामुळं शेतकरी शेतकऱ्या पोराला पुरी देणार.
नाही देत.
गावगाव शंभर दोनशे शंभर दोनशे पोरं बिन लग्नाचे. जे गाव दहा हजार लोकसंख्येचं आहे तिथं दोनशे पोरं बिन लग्नात आहे.
विषयच नाही. आरामशीर आहे.
आणि जे गाव बारकं आहे हजार दोन हजार मताचं तिथं सुद्धा एवढाच फरक आहे. पाच पन्नास पोरं बिन लग्नाची, ती पस्तीस पस्तीस वर्षाची पोरं आहे ती.
अहो मग ह्यालाच तर म्हणायचं ना सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण.
बरोबर आहे.
सरकारचं धोरण काय बी असू द्या, पण आता सगळ्या शेतकऱ्या पोरांनी जागलं झालं पाहिजे. सरकार म्हणून ह्या सरकारला जाब विचारला पाहिजे की बाबांनो, तू अडीच महिन्याच्या पिकाला बी साडेसातच भाव देतोय आणि सहा महिन्याच्या पिकाला बी साडेसात हमी भाव देतोय.
बरोबर आहे.
सरकारनं तात्काळ बाजारात हस्तक्षेप करून सरकारनं सरकारचा कोटा पूर्ण केला पाहिजे. आणि जी व्यापारी कमी भावात शेतकऱ्याची तूर त्याचा भाव पाडून तूर खरेदी करायला लागली ती यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर.
काय म्हणायचं साहेब?
बरोबर आहे.
तुमचं काय मत आहे साहेब?
नाही, बरोबर आहे. नाही नाही, कारवाई झालीच पाहिजे.
काय ही सोपं आहे काय हो? एका शेतकऱ्याची एका क्विंटलला जर साडेतीन हजार रुपये तोटा होत असेल तर आम्हाला काय परपंच नाही का?
आहे की.
आता पोरगे शाळा शिकवायचं आहे, त्याला ऍडमिशन घ्यायचंय, घरी आई आजारी आहे, तिचा दवाखाना आहे, रानात पण ती ड्रीप आता जुनी झाली ती नवी आणायची, काय नाही खर्च, दवाखाना आहे तर पुरीचा शिक्षणाचा खर्च आहे, घरात कोणाचा ना कोणाचा वर्षाला ऑपरेशन आहे.
खर्च राहतोय की.
मग हे हे असं तीन तीन हजार रुपये तोटा करून कोण शेती करायला लागले, कोण शेतकऱ्या पोराला पुरी द्यायला लागले? माझ्या सख्या चुलत भावाला म्हणतोय ती की पोरगी शेतकऱ्याला बाच्याला, तर ती काय म्हणतोय, त्याला कुठं नोकरी आहे, इंजिनियरला देऊ पण नको शेतकऱ्याला. मग सरकारला हे धोरणच बदलावं लागेल.
बदलावं लागेल.
सागरराव, तुम्हाला तुमच्यासारखे शिकल्या सवरलेल्या माणसाला सरकारच्या कानात हे सांगावं लागेल की बाबा तुरीचा भाव साडे दहा अकरा हजार द्यावा लागेल शेतकऱ्याला. हे असं हे उदाव करून चालणार नाही. तुमच्या सगळ्यांचं व्यवस्थित चाललंय, सगळ्याला पगार व्यवस्थित मिळते का तुम्हाला?
नाही, हाही हाहीच की हो. चांगल्या योजनेचं आपण त्यांचं स्वागतच करतोय सरकारचं, पण ही अशी चुकीची धोरणं नसाय पाहिजे हो.
अहो का अहो काका, अहो ही उन्हात तरी कापले त्या राव, प- पाच लाख तर पाणी पिलो नाही मी राव.
विषय आहे का?
काय सांगायचं तुम्हाला, कुठनं कुठनं घाम निघलाय आम्हाला माहिती आहे.
ही कष्ट श- सरकारला दिसाय पाहिजे ना. लय अवघड आहे परिस्थिती.
सगळा वेगळ्या हाताला दोन वेळा इळा लागलाय. एवढं सोपं आहे का ही तुरीचं कष्ट? आणि तुम्ही काय चाललंय काय?
ती भाव ठरवणाऱ्याला कळाय पाहिजे ना.
अधिकाऱ्याला आहे ना, अधिकाऱ्याला थंडी वाजायला लागली की टाइम बदलतोय त्यांचा.
हं.
आपलं उन्हातानाचं तेच आहे.
विषयच नाही.
घ्या तुरी आता मग सगळीजण.
दिले की हातावर तुरे आता.
हम्म, घ्या. आमच्या दिल्या सरकारनं.
सरकारनंच हातावर तुरी दिली आपल्या हो, भावाला काय ना ह्याला काय.
याला.
पण माझी तरी पण सरकारला विनंती आहे एक शेतकरी पुत्र म्हणून की आपण ह्यात लक्ष घालावं, शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव कसा मिळेल अशी धोरणं आखावी, हीच आमची सरकार मायबापला विनंती.